नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आहे. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज जायचं होतं कपरेडला, अं, मित्राला डेटा द्यायचा होता आणि दुसरा एक मित्र होता, त्याचं पण सिलेक्शन करायचं होतं. पण गंमत अशी आहे की मागे तो खेळताना पडला, त्याला लागलं आहे. आता फ्रॅक्चर वगैरे आहे कसं आहे ते माहिती नाही आपल्याला. अं, त्यातून पण बघू, जाऊन येऊ, त्याला भेटून येऊ. त्याचं सिलेक्शन असल्यामुळे अं, त्याला मी म्हणजे गे- गेल्या वर्षीपासून आमचं चालूच आहे, सिलेक्शन करायचं आहे करायचं आहे. मला वेळ होता तेव्हा त्याला नव्हता, आता त्याला वेळ आहे पण मला नाही आहे, अशी गंमत. तर आता योगायोग जुळून आला होता, त्यात त्यांनी त्याच्या अशा करामती झालेल्या आहेत आणि तो हॉस्पिटलला ॲडमिट आहे भायखळ्याला. तर आज मला तो बोलत होता की ये हॉस्पिटलला करू. मी बोललो आराम कर बाबा, आपण बघू, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. आणि दुसऱ्या मित्राला डेटा द्यायचा होता, मग आधी कन्फर्म केलं, बोललो फक्त डेटा पाहिजे का सिलेक्शन पण करूया. तर तो बोलला त्याचा भाऊ नाही आहे, तो बोटीवरती गेला आहे, तो आज आल्यानंतर कन्फर्म करेल आणि मग सांगेल. मग त्याला डेटा पाहिजे असेल तर आपण मग डेटा देऊन टाकू, सिलेक्शन करायचं असेल तसं मग आपलं लॅपटॉप वगैरे सगळं काय घेऊन जायला लागेल. त्यामुळे मग बोललो डबल फेरी मारण्यापेक्षा एका फेरीमध्ये काहीतरी काम होऊन जाईल. मग अचानक प्लॅन चेंज केला आणि आता मग चाललो, बोललो घरी थांबण्यापेक्षा आत्याकडे जाऊन येतो, कारण मागे चार पाच वेळा तीन चार वेळा पकडून झाला आलो होतो मुंबईला, पण तिच्याकडे गेलो नाही, कारण तिकडे वेस्टर्न लाईनला खूप वैताग होतो जायला. घाटकोपरला पण आलो नव्हतो, आता ह्या वेळेला घाटकोपरला थांबलो आहे तरी. तर आता बोललो चला आहे वेळ तर जाऊन येऊया, भेटून पण येऊया. आणि आमचे बंधू पण आहेत, त्यांचं कपड्यांचं दुकान आहे, तिथं पण थोडं भेट देऊ, थोडीशी खरेदी करू थोडीशी, कारण पुन्हा आपला कार्यक्रम वगैरे आहे गावी, तर आणि इच्छा आहे तर जाऊच. तर मग चला भेटूया आपण आता. दोनशे सव्वीस बस लागते खाली स्टॉपवरती, तिथे ती पकडून आपण मग तसंच पुष्पा पार्कला उतरणार, तिथून रिक्षाने पकडून डायरेक्ट आप्पापाडा. तर चला मित्रांनो, भेटूया आपण डायरेक्ट आता स्टॉपच्या इथं भेटू, लागली काय बघू आणि मग आप्पापाडा. चला तर मित्रांनो, स्टॉपवरती येऊन बसलो आहे, अजून बस लागलेली नाही आहे. दोनशे सव्वीस नंबर बस आहे. आता जेव्हा येईल तेव्हा आपल्याला निघायचं आहे. इथून डायरेक्ट असल्यामुळे बोललो स्टेशनला जाऊन पुन्हा मग भटकत भटकत जाण्यापेक्षा आपला थेट गेलेलं बरं. आता चला वाट बघूया, जशी येईल तसं निघू. काकीला विचारलं, ती बोलली मोस्टली ए सीमध्येच आहेत आता, आणि त्यातूनच असली तर साधी भेटेल आपल्याला, काय जी मिळेल ती महत्त्वाची आहे. तर चला वाट बघू आणि मग आले की निघायचं.
तर मित्रांनो, आल्यापासून पा पाऊण तास झाला बसलो आहे. लेट झालं होतं आणि बाकीची मंडळी पण बसली होती. मी तिकडे स्टॉपच्या इकडे बसलो होतो, त्यामुळे माहिती नाही. आता एक बस होती, तिचा इंडिकेटर बंद होता, त्यामुळे विचारला तर ती भलतीच होती. आता ऑन the way आहे ते. बा साडेबारा व्हायला आले आणि कंटाळा आला थोडा. बोललो रिटर्न घरी जाण्यापेक्षा गेलेलं बरं, कारण आता ठरवलं तर जाणं तर भागच आहे, कारण दोनशे एक्स्ट्रा मिळतील. जाऊ, लेट पण थेट. चला
One hour later.
मित्रांनो, फायनली बस आलेली आहे. एक तास तर होऊन गेलाच आणि ए सी आहे. कुठे अडकलेली काय झालं काय माहिती नाही. आता बघूया किती लवकर सुटते, कारण आत्याला कॉल करून खूप टाईम झाला आहे. वाट बघते काय ती. बघूया, चला. तर मित्रांनो, फायनली पुष्पा पार्कला पोचलो आहे. उतरलो. प्रचंड भयानक ऊन आहे, म्हणजे एवढं टेम्परेचर आहे ना, हालत खराब आहे. त्यात ए सीमध्ये बसल्यामुळे आता बाहेर आल्यावरती एवढी हालत खराब झाली आहे ना, लाल लाल व्हायला झालं. आणि आता जाऊन पुन्हा खाली ब्रिजच्या खाली उतरायचं आहे, तिथून मग रिक्षा पकडून डायरेक्ट आप्पावाडा. त्यामुळे चला आता बघूया कोणती रिक्षा भेटते. लवकर जेवढी भेटेल तेवढं बरं, कारण खूप वैताग आला, कारण ऑलरेडी बस जाम लेट झाली होती. आत्याचा आताच कॉल आला, बोलले वाजले किती, एवढा लेट कसं काय झाला. इथून मग आपल्याला जायचं आहे भटकंतीसाठी, पण तेवढा वेळ आपला फुकटच गेला ना, कारण जेवढे बसून गप्पा जेवढे मारता आले असता ते आता गेल्यावरती मारू, तसं काय प्रॉब्लेम नाही. पण चला जाऊया आता, डायरेक्ट भेटूया. तर मित्रांनो, फायनली आप्पावाड्यात पोचलो आहे. आता रूम कुठे आहे ते माहिती नाही, पहिली जुनी होती ती माहिती आहे, पण आता ही नवीन कुठे आहे ती माहिती नाही. त्यामुळे मग आधी आपण शॉपला जाऊ आणि मग तिकडून मग तसंच आत्याला फोन करेन, ती येईल, मग त्यानंतर मग रूमवरती जाऊ. तोपर्यंत आधी पहिला शॉपमध्ये जाऊ, जरा बंधुवाला भेटू, आपल्या बांधूला. आर के फॅशन इथे जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. आणि आपण पोचलो आहोत तिथे. किधर गए साहब? अरे ए देख, केतन किधर आहे? तर मित्रांनो फायनली घरी पोहोचलोय आणि मागे आलो होतो पण एवढं आठवत नाही, आता आलो. इकडे टी व्ही चालू आहे आणि आत्याबाई आराम करतोय. आणि चला आता फ्रेश होऊया आणि पेटपूजा करून घेऊया, भूक पण लागली खूप. चला तर मित्रांनो फ्रेश वगैरे झालेला आहे आणि जेवायला बसलोय. काकी आल्यात.
ए नको मॅच आहे.
येता येतानाच तो करतच आलाय.
तू जातो.
स्पेशल भुर्जी आहे आमच्यासाठी, कारण घरी नॉनव्हेज बनवत नाही आहेत. गावी पूजा असल्यामुळे पूजेचे मानकरी ते आहेत.
आमची बडबड.
पण आता भाचा आलाय, मग काय करणार, काहीतरी करायला लागणार आहे.
मच्छी देऊ, मांदेली देऊ, मांदेली.
काय आहे घेऊन या, घेऊन या.
मांदेली आवडते.
हा.
तर माझी अशी मजा चालूच असणार आहे. चला जेवून घेऊया.
मला पाहिजे, तुम्हाला पाहिजे.
तर मित्रांनो गावी राहून पण आंबे खायला मिळाले नव्हते, आता मुंबईला येऊन खायला मिळत आहे. आज सेकंड टाईम आहे, कारण नितेशच्या इथं होतो तेव्हा पण खायला भेटलं होतं आणि आज आत्याच्या इथे, म्हणजे डबल धमाल. आम्ही खातो, तुम्ही पण खा, विकत घेऊ ना, असले तुमचे तर तुमचे धमाल, नसले तर विकत घेऊ. चला तर मित्रांनो चला फायनली आता आम्हाला <laughs> निघायचं आहे. म्हणजे डायरेक्ट जात नाही आहे, पहिलं दुकानात जाईन, तिथे मग भेटू, खरेदी थोडीशी करू आणि त्यानंतर निघू. पण आता इथून घरातून निघतोय. तर चला पहिल्या दुकानात जाऊया. आणि आत्याबाई आमच्या बडबडत होत्या आम्हाला, जास्त बडबड करू नका कारण आपली बडबड भरपूर असते ना, डोका हलका होईल डोका अशी म्हणते. तर चला मित्रांनो आता जाऊया दुकानात, मग तिथून थेट आपला घरचा मुक्काम. बाय बाय मित्रांनो. चला आता आम्ही चाललो, टाटा बाय बाय. चला आता रूमला चाललो, म्हणजे दुकानात चाललोय. जा आराम करतो आणि चल हो हो कॉल करतो. तर मित्रांनो आमचे बंधू आर के फॅशनचे मालक केतन पाटील यांच्या शॉपमध्ये आगमन झालेलं आहे. समोरून लाईट येते त्यामुळे थोडा कलर बॅकग्राऊंड चेंज होतोय. बाकी आपले कपडे वगैरे सगळं काही ते लाईट लावलेली आहे, तर थोडा थोडा काय भरपूरच उजेड आला. आणि इकडे कपडे वगैरे सगळं काय आपल्याला आहे सगळ्यांसाठी बघण्यासाठी ते खूप काही आहे. आणि त्याआधी आपण खरेदी करण्याच्या बाबतीमध्ये कालपासून विचार केला होता, म्हणजे पॅटर्न तर पाठवले, आता आपण प्रत्यक्षात बघूया. प्लॅन चेंज झाला आहे त्यामुळे मग बोललो आजचा प्लॅन इकडेच करूया. चला बघूया आधी आणि मग घेऊन आपल्याला निघायचं आहे. मित्रांनो एवढीशी खरेदी केले, बाकी खरेदी नंतर करू. बाकी आमचा इथे पुरा स्टॉक भरलेला आहे. आणि भावाचा माझ्या इन्स्टा I D आहे, त्याच्यावरती तो जेवढे जेवढे पॅटर्न येतात येतात त्याचं सगळं काही तो टाकत असतो. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी तो I D टाकेन, मोबाईल नंबर वगैरे सगळं काय टाकेन. आणि कधी आला तिकडे व्हिजिट दिलेत, मोस्टली आमच्या इकडचे गावची आमची मंडळी आहेत ती येतातच. इकडे आल्यावरती एक तीन चार हजारचा त्यांना फटका असतोच, कारण ते आल्याशिवाय इथे आल्यावर घेतल्याशिवाय जात नाहीत, कारण त्यांना पाहिजे त्या पद्धतीमध्ये कपडे असतात अवेलेबल आपल्याकडे. तर आमच्या R K fashion gents wear, Ganesh Chawl, Prathamesh Nagar, Appapada, Malad पूर्व, मुंबई चार शून्य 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 नऊ सात अशा पद्धतीचा आपला हा ॲड्रेस आहे. तर खरेदी झालेली आहे आणि आता थोडा वेळ आम्ही गप्पा मारू, त्यानंतर मग मी निघणार थेट माझ्या मार्गाला. तोपर्यंत चला टाटा. मित्रांनो, फायनली आमची खरेदी झाल्यानंतर मी आता निघतोय थेट घाटकोपरला. तर आता आपण भेटू डायरेक्ट रात्री, कारण बाकीचे जरा उलाढाले करून जायचं आहे, ते तुम्हाला नाही सांगणार आणि व्हिडिओमध्ये पण नाही येणार. तर मग आपण आता डायरेक्ट भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि बंधूंना येऊ लवकरच भेटायला. चला
हा, लगेच.
बाय.